आमचा पाटलांचा जोरपा, आपला उपसरपंच.
कोणत्या बाजूला गेला तर समजलं ना?
अरे पावसाचं बटन काय आहे बघ जरा, त्या आईचा बंद करा. अनुदा बटन बंद.
अनुदा.
देवा उद्या येऊ अख्खा पाकिट खाली येऊन दे. माझा शाप आहे, नाऱ्याचा शाप आहे, समीरचा.
माझा पण.
अरे काय
तर नमस्ते मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनेलमध्ये आणि नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे नवरात्र उत्सवचा पहिला दिवस. तर आता सगळ्यांनाच माहिती आहे तसा. तर ह्यो ह्यो आता नंद्या सध्या व्हिडिओ काढायला लागले, पण आपण पहिला बोलून घेऊ. तर विषय कसा आहे, आज नवरात्रीचा पहिला दिवस, तर आमची पहिली माल तर तशी लावलेली आहे, तुम्हाला दाखवले मी. तर सगळ्यांनाच माहिती असेल का याच्यात कसा काहीतरी अठरा प्रकारचं धान्य असं लावलं जातं. म्हणजे एकच ठिकाण नाही, प्रत्येक ठिकाणचा वेगवेगळी परंपरा आहे. बोलताना का काही ठिकाणी सात पण धान्य लावतात, काही ठिकाणी अठरा पण धान्य लावतात. हे आमच्या पाटलांच्या सगळ्या लेडीज कंपनी.
पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हर पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा, वेणुनाद शस्त्र फाळा, सुवर्णाची कमळे वडमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठे. गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते. दुर्गा माते की जय.
पाटलांचा जोरपा, आपला उपसरपंच देवीची पूजा करायला आला ना आज. वा, टोपीवर खर्च केलाय मात्र. हे बघा. हा.
कलरवाले नारे बाबा अनु पाटील पस्तीस भाकरी, अनु पाटील पस्तीस भाकरी यांचे स्वागत आहे.
विराज पाटील यांचे स्वागत होते. मी शेंगा आणल्या खायला, या पाटलांच्या बायका झाल्या. मी नंदा.
मित्रांनो, रातचं वाजल्या ना आता साडे दहा.
ना चोवीस एंट्री चाळीस वर चाळीस वर
आज काय आमचा काही कार्यक्रम होणार नाही.
साडे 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 साडे
हे बघ, बिनाकामाची माणसं आज लागल्या सगळी पत्त्यावर.
अरे नव्वद वर गेलात ना तो.
साडे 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 आधीच पण
हे बघ, हे बघ, हे बघायला आल्यान,
मग
अरे मग नव्वद वा चाळीस एंट्री भेटल.
दुसरा काही काम नाही आता. ए, ए
चाळीस एंट्री भेटेल तुम्हाला दोघांना.
तुमचं पण चालेल चालेल झालं
हा, यो ऑपरेटर, डीजे ऑपरेटर.
हा मग ए दिप्यादा
तेवढा आम्ही यात दोघं पण अजूनही काय का याच्यानंतर
मला दुसरं काही काम राहिलं नाही आज. याने पहिलेच गे पहिलेच गेम मध्ये माझीच काशी घातली.
पहिलाच उरवला.
माझी दुसऱ्या गेम मध्ये जोकराची घेतली.
पहिले गेम मध्ये पंच्याऐंशी पॉईंट म्हणा.
चार चोकरा.
तुला किती जोकराच घेतो जोकरा जोकरा.
हा, याला पण उरवला वाटतं. उरला का?
अरे दोन जोकर आणि मला तरी मी खेळलो नाही ना खेळलो.
अरे उरला का?
वाचला पण नाही तो पॉईंट
बाबा, कपला त्या काही नाही गेला या.
काय मना शक्ती घेऊन मी खेळणार होतो.
नाही ये ते पॅक बसल्या.
हे बघ दोन होतं मला पण बघ काय याची गेम आहे आता जर जिंकलं ना काय आला
त्याची गेम होती व्यवस्थित. अरे ही व्यवस्थित गेम म्हणतोय बघ काय आहे माकडा.
मग खेळ ना, मग खेळ खेळ
जय जय पाटील, जय पाटील, गेम लगेच
खेळ.
दाखव.
याच्या लगे गेम बघ बघ.
बाबा वाचलो र. तू एका कंप्लीट जातोय पहिल्या हातालाच.
बघा, रात्रीचा आता नाश्ता काय रे या?
आलेला आहे अरकुला शिंगा करांद.
थोडा थोडाच भेटेल,
हा, नशीब.
थोडा थोडा.
थोडा थोडा काय आता शेंगा दे दे जो सामाला दे र.
थोडा थोडा. काय रे शिंगा
ह्यो एक काम भारी झाला, काहीतरी खायला आला.
घे ना दादा.
नाही रे बोलते र बरोबर नाही.
बघा, आता नाश्ता झाला, आता चहाची व्यवस्था झालेली आहे,
आपल्याला सवय नाही ना त्या.
चॉकलेटचे आहे.
एकदम सिस्टमॅटिक चहा.
तुकडा
चाय गरम.
दोन गेम खेळलो, दोन्ही उरलो.
चाय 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 गेम.
दोन गेम खेळलो, दोन्ही पण उरलो. आता झोपायला लागल, कंटाळा आला यायची यार. आणि याच दरम्यान ए चोर, आता हास, आता हास.
तो कंप्लीट लागला असता याला पण त्याने उचलला.
वाजला निवारानी पावसाच्या दारा नारा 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 नारा.
हा हा का
याला सारेगामापा मध्ये पाठवायला लागेल, हिमेश रेशमियाच्या जोडीला.
याच्यान लागला असेल, इथंच लागला असते. आता इथं पत्ता आला तर डायरेक्ट
हा, कुठं काय चालले त्यांचा?
ते बाबा झोपला त्याचे.
कंचा बाबा झोपलाय. हे अजून काय आहे का खायला नऱ्या?
घे समीर पटपट चल
अजून काय खायला आहे का?
पटपट
खपला का?
टाक चल.
ओढाच होता. कोण काय बोलतो?
झाली ना.
अरे इकडे पण बसल्या बरी जण. हे रोनी गोवाली. हा, अरे लाज पोरी जाम. हा रे, तुम्हाला कामा नाही काय? पण ताई आहे का ती? एकदा माझी व्हिडिओ परत घे, मला बरोबर नाही घेतला. हिची पोरी लडकी या निघता लडका पोरी आहे. एक ही मोबाईलवर ठेवली हिला, काम होणार नाही. पास तरी होशील ना? अरे पास होशील का?
नाही, ही आपली ही आपली नंदाबाई.
दौलत.
नाही नाही, मी माझा
बायलोगी पुरा जाम बेकार या असा चांगला चांगला खाना खाऊन दुर्गंधी दुर्गंधी वास सोरायला लावल्या सगळ्या.
ओके.
झाला चाल त्याला काम तुझा बघ. झुप्पू झुप्पू झुप्पू.
पण ही तुला राणी ठेवायची गरज काय आहे?
अरे ते काय खेळतय, काय खेळतय?
लाईन मोरून या दोन गुल्ले पडले आणि रस्ता पडलाय, ती राणी ठेवायची गरज काय आहे?
इकडे दे पत्ता दे, ए इकडे दे पत्ता दे.
गरज आहे, गरज आहे.
ती लाईन मोरली आणि पंजी टाकून.
हा, हे पत्ता तुम्ही काय खेळले? ही काय पत्ता?
यो यो यो
या
अरे सगळा
यो
ही राणी कशाला ठेवले तुम्ही?
होता बाई. अरे तो बादशाह पडलाय, दोन गुल्ले
खलास खलास कर दे इसको.
हा, ही तिरी, हे आठा असा ठेवलाय, हे असा
रस्ता तरी टाके नाही. या इथे लागेल होणार. यो पत्ता
मी गेम केला ना, गेम गेमच कसा केला?
असा ठेव. यो कशाला ठेवलाय? तुला पत्ता येईल का तुला?
अरे त्याचे पॉईंट मोज, पॉईंट मोज.
अरे पावसाचं बटन काय आहे बघ जरा, त्या आईचा बंद करा.
अनु
आणू जा बटन बंद
अनु
आनंद बटन
कर जा.
अनुच खास माणूस आलाय आणि
बंद कर.
अनुजा एकदम कान दोघा पण कासात.
नाही नाही
झुपू झुकू झुपू झुकू. याचा झुपू झुकू किती याचे पॉईंट करून आलं हा बाबा तुझं यो गांबर ए गा ए यो गांबर गांबर.
दुसरी गेम पण येऊ गेला तो.
ओ बाबा दुसरं पन्नास येईल.
मग
अरे काय याला किती एंट्री दिला?
त्याला दे चाळीस जा, साठ वर घेशी जा.
साठव. सगळ्यांचं साठ आणतात.
हो, मी नसते म्हणजे चाळीस.
सगळ्यांना नाही, माझे चाळीस असतील. चल
दोन बॅग.
नको,
पहिले पहिले गेमला शंभर गेले आणि आता परत खेळ, परत शंभर.
मी चाललो आता त्या खेळायला.
हा खेळलोच ना.
पीस चल पीस.
या भैया उरला तर चालला तिकडे बारकी पोरांच्या पत्ती केला एक रुपया.
नाही बाई, घरात चालले आहो.
हो एक रुपया केला चालले. चाल येतो ना व्हिडिओ करायला. हे पिऊ साप असशील तू आता.
टाक टाक. ये टाकते बघ.
ते पण अंदाज डाव मोड.
हा ये बघ ही कलर.
थांबा, ये.
हा लास्टला ही बादशाची कलर, बादशाची कलर, बादशाची कलर दाव.
बा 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 बा.
चाळीस तर आलं बाबा, चाळीस तर आलं
हे माझं, हे माझं.
हे नंद्या तुझा तुझा साप खरा ठरलाय बघ. या बघ तो बार परला, तो बार परला.
नाही. साप आरती
ओय, दे दे पत्ती दे.
मामाचा साप,
कोणत्या भाषेला गेला तर समजलं ना?
मामाचा साप बेकार असतोय.
ओय, काशीवाली पत्ती दे, पत्ती दे इकडे.
अरे तुला श्राप आहे, तू श्राप आहे.
मी तर
ते पण असं लागते.
मी तर आणलं होत. मामाचा शाप बेकार असतोय.
ओ
नाही तू पण दे शाप, डबल शाप दे.
नाही बोल.
नारायण मी अजून एकदा शाप देईन. परत एकदा.
नाही बोलला. हा, बरं नाही ना.
चाल परी, आता ती चांगली गाडी शपरी म्हणून दे.
काय तुला?
दोन एक माझ्या होता ते पण.
हा सगळं परतील या करतील.
हो ना, लास्ट मला पण लास्ट पर्यंत भाषा जिंकलं.
पिऊ पिऊ, तू झोप, तू झोप.
काय काय
पिऊ, साप हरशील तू. पिऊ.
हा पुरं सरक तरी काय नाही म्हणणार. तर ते दहा मिनिटच पंधरा.
आता बघ. जा तिकडं. तू बसवायला आलता का नाही?
पण हरशील.
ते तिला पण डाव होता फोन.
हरशील, हरशील तू.
हा, मग
ती पण सगळं डाव असतात, पण तिथे बुरता नाही का बाई?
बुरतान दे तर काय.
दोन इथं प्लेअर बसलं ते डाव दे घेऊनच नाही देत.
तू जरा मुकाच राहा, परत तिकडे पाहिजे तुला.
तो काय मुका आहे का?
नाऱ्या.
ए साप, ए ते काय साप का साप?
साप दिते, साप साप दिते रे ती.
आला गुल्ली.
चला एका
हे जा का?
एका किती येऊन दे.
दियाला दोन दस्सा आल्या, बादशाह राणी सत्ता, पंची चक्की सत्ता, दस्सा गुलूम राणी.
तुझे मागे लागून लागून. जा ना, की लागते का आता माझी?
हा.
माझ्या दोन आहे, माझ्या एक आहे ना, तुझ्या एक आहे. घे कलर.
कधीची
चालीस चालीस.
दहा मिनिटं.
शायला.
मनी नाही भाव ते.
देव.
बाप.
डायलॉग भारी मारते पण ते. लाटला दशे.
पाचशे.
डाव डाव.
पैसे नाही आमच्याकडे, आमच्याकडे पैसे नाही.
पिऊ पिऊ, आता पैसे दे ना, पैसे दे
कसा
आय चोप हो.
यांना, आता पैसे दे.
फेक.
बाय खेळता का?
नाही आमच्याकडे. देवा परंपरा.
ए पन्नासची नोटी माझं वीसच होत.
ए पन्नासची नोटच नव्हती लगे बघ.
संपत होती.
अरे तुम्ही पन्नासची नोट नव्हती.
अरे काय खोटी बोलतो.
अरे ए, ए, अरे तिकडं बघा का भांडत लाग भांडत लावलं तिच्या.
चाळीस रुपये तुझं. अरे
अरे ते कलरीच उचललेलं मी.
अरे काय खोटी बोलतो.
अरे त्यात मागे माझं दोन तीन नोट आहे.
तुला मांड्यात नाही त्यांनी पैसे खोटे बोलतो.
अरे पण मी काय म्हणता, तुला सुट्टा देऊशी ना पन्नास रुपये.
जा तिकडं.
अरे मग का खोटे बोलतात? ए,
तरी गेलती.
देवा उद्या येऊ अख्खा पाकिट खाली होऊन दे. माझा शाप आहे, नाऱ्याचा शाप आहे, समीरचा
माझा पण.
अरे जा ना.
दियाचा शाप आहे तुला. मम्मीचा स्वतःची आहे. चला आता.
तुला मला जायचं, तुला अख्खं बँक वाटली.
ए,
पॅन्टी पा तसा म्हणते, पॅन्टी पाटलेलाच घालते.
फाटलेलाच घालतो आपण, स्टाईल आहे बाई.
चला अशा प्रकारे जिंकलेला आहे.
पिऊ पिऊ, जाऊ दे, काय नाही.
चला.
किती?
जिंकला मी पण.
काय नाही, लढू नको ना.
हे बघ, शंभर आणलेलं.
मी दहा रुपये जिंकत असती ना, जिंकला असं सांगता मी.
माझं वीस झालं. दीडशे रुपये होता.
पिऊने जाम जिंकल्या ना पैसे.
हे बघा, हे माझं, हे माझं माझं.
एवढं सगळं म्हणजे तीनशे रुपये.
Bye bye, good night.